ही आहे आमच्या तेजस.
कसले केवढं दिसतंय गो बाई.
मित्रांनो, व्लॉग सकाळच्या 9 वाजून 4 मिनिटं झाले आहेत, सुरू करत आहे. आणि रुक्मिणी मोबाईल चालत नाही म्हणून रिसीट केला आहे पूर्ण. आता हे रिसीट होतोय मोबाईल पप्पाचा, कारण की बिलकुल पण चालत नाही. इतका गरम होतो, इतका गरम होतो. 2-3 वर्ष झाले घेऊन मोबाईल रेस्टर्ट झाला. नेक्स्ट करायचं ना, अगं होत का नाही झालं. थांब, लँग्वेज इंग्लिश, इंग्लिशच आहे ना. नेक्स्ट कर, इंडिया सिलेक्ट कर. आपण इंडिया आहेत, इंडिया, इंडियन, भारत. आम्ही रिसेट करू, म्हणजे मी एकट्यानंच रिसेट करून सगळं केलं आहे.
हा लबाडी, आम्ही करू लागलो नाही का?
ए तू काय केलं खरं सांग बरं, काय केलं तू, काय केलं, काय करू लागली?
का तुला करू लागलं नाही? ईमेल ID ही करायला नाही का?
ती माझी मी नंतर केली ना, पण सगळं बाकीचं मी केलं ना. हां मित्रांनो, सगळं केलं आहे. आणि आता पप्पा मम्मी सांगोलला गेले आहेत. आणि आता रुक्मिणी ही आम्ही घरी आहोत, सगळेजण आम्ही घरी आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आमची तेजश्री नाराज झालेली आहे. तेजश्री नाराज होऊ नको. ए तेजश्री उठा उठा उठ तेजश्री, उठ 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 उठ, नाराज नाही व्हायचं, जाऊ दे, ती गेली तर गेली, जाऊ दे.
भाऊ कठीण कर.
कत्रेन कतरान ग बा.
पोत पोत.
हां
नको नको.
हां, एवढ्या एवढ्या
हा तसं वड भाऊ, हाडलं तर काय बिघडत नाही आता. आणि तसं राहू दे बाळा,
काय ठेवून करतो.
तरी पण लागती वाटतं.
ही आहे आमच्या तेजश्रीची बॅग.
हा खरंच गाईचीच आहे, मला वाटलं माझीच आहे.
तेजश्रीची
लय चपटी आली.
वासाला गाईची बॅगीचा वासाला चाकू पण आहे गाईला, पण लई
हा
दाखव चालवून, चालवून दाखव की,
छोटे गाई आहे. चालून
चालवून दाखवते ते बाळा.
चालवून दाखव.
ही अशी बॅग आहे,
नीट कर नीट.
चालवून दाखव की,
मोठी बॅग आहे,
समधी कपडे बसते गाईचे.
गाईचे सगळे कपडे बसतात.
चालवून दाखव.
हटके का
चाकू इकडची नाही ती.
काचाची काचाची गाईची काचाची
गाईची काचाची बॅग आहे. नाही फाटलेलं तर दिसत नाही.
भाऊ
म्हणून तर व्हिडिओ हा असं चालू ठेवलाय,
भाऊ
त्यातनं काढतानापासून ते सगळं ती आपल्या व्हिडिओमध्ये असली पाहिजे.
असे व्हय.
भाऊ चालवून दाखव किती चाक मजा लागत असलं तर चालव.
म्हणून तर मी पण दिसतो.
नाही नाही तसं नाही भाऊ, ती एकच बंद धरायचा, एकच.
थांब थांब थांब, मी फक्त बघतोय. हे असं त्यातलं ही बंद पकडायचा आणि हे अशी चालणार,
हा नाही नाही नाही, ते उलटच करायला लागलं बघ.
म्हणजे हे असं असणार
इकडं सर,
असं का?
हो इकडे धराय आहे रे, हो इथं धराय आहे. हो
हां ओके, असं धरायला.
हां तशी वडत घेऊन जायची.
हा बाबा,
भावनं सुरुवात केली काय सर.
तो सोडून दे चाललं.
गाईचं चांगलं आहे भाव बॅग. जरा काय 250 रुपयाची बॅग आहे, नीट ठेवा आता 5 वर्ष.
येत आहे पावडे दे.
त्या दिवशीच पुन्हा आम्ही बनवतोय रुक्मिण, आणि इथं बाळ झोपलेला आहे. बापा इथं उभा. आज रुक्मिणी बनवत आहे.
त्या दिवशी मीच केलं ना, दीदीनं तळलेलं.
त्या दिवशी हां पण पण केलं ना तिनं थोडंफार. आज पूर्ण तूच केलं ना. आज दिदीचं काही ह्याच्यात नाही ना, आज दिदीचं काही नाही ना ह्याच्यात, मग टेन्शन नाही ना. काय करते पण तू मीठ ते टाकलं ना त्याच्यामुळं खरं चांगलं लागायला लागलं. चांगलं चांगलं भाजू दे, चांगलं भाजू दे, फक्त चांगलं भाजू दे.
कडक आत्ता लय कडक झालं,
आता कोणाला दाखवत बसू नको, फक्त ना चांगलं भाजू दे. ये
मगाच फक्त लय कडक झालं ना, ते दाखवा झालं.
जी कडक नाही झालं तर डबल फ्राय करून घ्या. Fry fry don't fry.
कसली भारी दिसती या क्वीन. नीट बटा ठेव, नीट नीट ठेव बटा. बेल्ट आहे ना ती. हा बाबू कसली भारी दिसती या. असं कर दोन्ही हातानं, कसली क्यूट दिसती या. तुला पण आपण हे करे, कसली क्यूट दिसतंय गो बाई.